बच्चू कडूचे अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे की आमदारांना कापून टाकू, त्यांच्या घरासमोर जाऊन नांगडे कपडे काढून मुतू, जे काही वाक्य वापरलं, मुख्यमंत्र्यांना शिवी देणे, उपमुख्यमंत्र्यांना शिवी देणे, रा- मंत्र्यांना शिवी देणे, आमदारांना शिवी देणे, अधिकाऱ्यांना, सेक्रेटरीला मी मारलं, कलेक्टरला मी मारलं, अशा प्रकारचे वक्तव्य ज्या दादागिरीने, ज्या हुकुमशाहीने तो बोलते, मला वाटतं तुमचं कर्तव्य कर्तृत्व काय, बच्चू कडूचं कर्तृत्व काय आहे? आज अचलपूर मतदारसंघामध्ये चार टर्म ते आमदार होते. चार टर्म आमदारमध्ये पन्नास लोकांना सुद्धा रोजगार दिला काय? तिथली एम I D सीमध्ये जंगल झालाय पूर्ण, एक उद्योग नाही आहे एम I D सीमध्ये. आज तिथे फिनले मिल प्र- र- राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असताना फिनले मिल त्यांनी आणली, ती सुद्धा त्यांनी बंद पाडली. त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा शेतकऱ्यासाठी कुठला उद्योग नाही, कुठला इरिगेशनचा प्रोजेक्ट नाही, कुठल्या प्रकारचं मोठं काम नाही. चार टर्ममध्ये जो व्यक्ती सत्तेसोबत राहिला, काँग्रेस असताना काँग्रेससोबत राहिला, भाजप असताना भाजपसोबत राहिला, एकनाथ शिंदे असताना एकनाथ शिंदेसोबत राहिले, जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा उद्धव ठाकरेसोबत होते, मंत्री होते दोन दोन वेळा, पालकमंत्री असताना एक प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघात आणू शकत नाही, कुठल्याही प्रकारचं विकासाचं मोठं काम दाखवू शकत नाही आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांना शिवाय देते, आमदारांना कापून टाकण्याची भाषा येते. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना, सेक्रेटरींना मारलं मी, त्यांना असं केलं तसं केलं, ते भाषा वापरते. भाजपमध्ये गेले ना, आज नवनीत राणा भाजपमध्ये आहे. आज देशाचे पंतप्रधान मोदींचं नेतृत्व स्वीकारून या देशाला पुढे नेण्याचं काम जे देशाच्या पंतप्रधानांनी केलं, राज्याला पुढे नेण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून केलं, त्यांचं नेतृत्व स्वीकारून त्या भाजपमध्ये गेला. काय वाईट आहे? एका घरामध्ये चार चार पक्ष आहे. आज लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार प्रत्येकाला स्वतंत्र अधिकार आहे. आपल्या विचाराचा पक्ष, आपल्या महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचा पक्ष, नेतृत्व स्वीकार करून ते जातात.
हो, तुम्ही अ, अपक्ष आहात, स्वाभिमानामध्ये आहात, भाभी भाजपमध्ये, त्यामुळे तुम्हाला स्वाभिमानच नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. किंवा तुम्ही भाजपचे अ, चापलुसी करता असा त्यांनी आरोप तुमच्यावर केला.
असं आहे, मी माझ्या पक्षामध्ये आहे. माझ्या पक्षामध्ये मी कुठल्याही कोणाची तिकीट आजपर्यंत घेतली नाही, कुठल्या पक्षात गेलो नाही. माझ्या पक्षावर मी लढतो, माझ्या पक्षावर मला जनता आशीर्वाद देते, निवडून येते. पण हा स्वतः उद्धव ठाकरे असताना त्यांच्यासोबत मंत्री होता, पालकमंत्री होते, द- एकनाथ शिंदे असताना मंत्री होते, पालकमंत्री होते, देवेंद्र फडणवीसांसोबत सुद्धा सोबत पाठिंबा देऊन होते, काँग्रेस असताना काँग्रेससोबत होता. और प्रत्येक ठिकाणी हा व्यक्ती जेव्हा जेव्हा सरकार होती तेव्हा तेव्हा यांनी मलिदा खाण्याचं काम केलं. याच्या कुठे नीतिमत्ता आहे? याची कुठे नीतिमत्ता आहे? आज त्या ठिकाणी अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं की ज्या जेव्हा जेव्हा एम एल सीचे इलेक्शन राहिले, राज्यसभेचे राहिले, तेव्हा मलिदा खाल्ला. तर ज्या व्यक्तीची काही नीतिमत्ताच नाही आहे त्यांनी नीतिमत्ताच्या गोष्टी करू नये. मी स्वाभिमानमध्ये आहे, नवनीत राणा भाजपमध्ये आहे, एक जग जाहीर आहे, कोणा लपून नाही आहे.